श्री स्वामी समर्थ. गुढीपाडवा हा नवीन मराठी वर्षातील पहिला सण. एकदा का होळी झाली की आपल्याला ओढ लागते ती म्हणजे गुढीपाडवा सणाची. आता यंदा म्हणजे 2025मध्ये गुढीपाडवा जो आहे तर तो 30 मार्चला रविवारी आलेला आहे. गुढी जी आहे तर ती आपण या दिवशी उभारत असतो. गुढी म्हणजे काय तर हे समृद्धीचे एक प्रतीक आहे. त्यामुळे गुढी उभारताना आपण ती सन्मानाने उभारायची असते आणि सन्मानानेच ती उतरवायची असते. गुढी उभारताना योग्य पद्धतीने ती उभारली गेली पाहिजे. त्याचप्रमाणे गुढी उतरवताना सुद्धा योग्य पद्धतीने आणि काही नियमांचं पालन करूनच ती उतरवायची आहे. तसेच आपण या दिवशी गुढी उभारत असतो, मग त्या गुढीला आपण छान अशी साडी नेसवत असतो किंवा रेडीमेड साडी मिळते. साडीच नेसवावी असं काही नाही की आपण एखादं नवीन वस्त्र जे आहे तर ते सुद्धा आणू शकतो. आता हे वस्त्र आपण त्या गुढीला नेसवत असतो. त्याचप्रमाणे हार घालत असतो, तसेच गुढी घालत असतो. म्हणजे काय तर जी साखरमाळ आहे ती घालत असतो, कलश यावरती ठेवत असतो आणि कडुनिंबाचा ढाळासुद्धा बांधत असतो. आणि याचप्रमाणे आपल्याला अजून एक वस्तू जी आहे तर ती बांधायची आहे. बऱ्याच वेळेला काय होतं की आपल्या जीवनामध्ये आर्थिक समस्या असतात, म्हणजे काय तर पैशासंबंधीच्या ज्या अडचणी आहेत त्याचा सामना जो आहे तर तो आपल्याला करावा लागत असतो. आणि गुढीपाडवा हा सण जो आहे तर तो चैत्रशुद्ध प्रतिपदेला येत असतो. वेदांग ज्योतिष या ग्रंथानुसार 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणजे हा गुढीपाडव्याचा दिवस. गुढीपाडव्याचा संपूर्ण दिवस जो आहे तर तो शुभ असतो. या दिवशी आपण अनेक नवीन संकल्पसुद्धा करत असतो. त्याचप्रमाणे वाहन खरेदी, घर खरेदी, सोने खरेदीसुद्धा या दिवशी केली जाते. हा जो दिवस आहे तर एखाद्या नवीन उपक्रमाची सुरुवात करण्यासाठी सुद्धा अतिशय शुभ मानला जातो. तर अशा या गुढीपाडव्याच्या दिवशी गुढीला आपल्याला एक वस्तू जी आहे तर ती बांधायची आहे. आपण बरेच वेळेला काय होतं की आपण खूप कष्ट करतो परंतु त्या कष्टाला फळ मिळत नाही. आपल्याला घरामध्ये हवा तसा पैसा मिळत नाही किंवा पैसा येण्याचे मार्ग सापडत नाहीत. कधी कधी काय होतं की भरपूर पैसा घरामध्ये येतो परंतु पैसा टिकत नाही. म्हणजे काय तर माता लक्ष्मी जी आहे तर ती घरामध्ये स्थिर नाही. पैसा येण्या अगोदरच पैसा खर्च होण्याचे मार्ग जे आहेत तर ते ठरलेले असतात. सततचे आजारपण घरामध्ये असते, ज्यामुळे पैसे जे आहेत तर ते पाण्यासारखे खर्च होतात. किंवा असं होतं की आपण कर्ज घेतलेलं आहे आणि काही केल्या ते कर्ज जे आहे तर ते फिटत नाही, कर्ज वाढतच आहे परंतु ते फिटत नसेल, तर अशी कोणतीही आर्थिक समस्या असेल, पैशासंबंधीची, धनासंबंधीची जर अडचण असेल तर आपल्याला ही वस्तू जी आहे तर ती गुढीला बांधायची आहे. आता ही वस्तू आपण कशी बांधायची आहे, कोणी बांधायची आहे, कोणती वस्तू आहे आणि या वस्तूचं पुन्हा काय करायचं अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. गुढीला आपण कोणती वस्तू बांधायची आहे तर हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत, पण त्यासोबतच गुढीपाडव्याच्या दिवशी आपण काय करावे, काय करू नये तर हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत.
गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे आणि लवकरच आपल्याला सूर्य उगवण्याच्या अगोदर आपल्याला स्नान वगैरे आटोपून घ्यायचं आहे. त्यानंतर सूर्यदेवांना आपल्याला अर्घ्य द्यायचं आहे. त्याचप्रमाणे आपण या दिवशी स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे, कडुनिंबाची पाने जी आहेत तर ती टाकायची आहेत. याला सुद्धा या दिवशी अतिशय महत्त्व आहे, त्यामुळे चिमूटभर हळद, कडुनिंबाची पाने हे आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. त्या पाण्याने आपल्याला स्नान जे आहे तर ते करायचे आहे. त्याचप्रमाणे आपल्याकडे जर गंगाजल असेल तर ते सुद्धा आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. आणि यानंतर आपण गुढी जी आहे तर ती उभारायची आहे. गुढी जी आहे तर ती लवकरात लवकर सकाळी आपल्याला उभारायची असते. तर आता बघा, गुढी जेव्हा आपण उभारतो तर त्यावेळेला इतर वस्तू बांधत असतो, तर त्याचप्रमाणे आपल्याला अजून एक पोटली जी आहे तर ती बनवायची आहे आणि ही सुद्धा गुढीला बांधायची आहे. आता यासाठी आपल्याला कोणकोणत्या वस्तू लागणार आहेत तर आपल्याला एक लाल रंगाचं कापड लागणार आहे. यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर 7 चिमूट पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी जी आहे तर ती 7 चिमटी असं घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला 4 पिवळ्या कवड्या घ्यायच्या आहेत, 4 गोमती चक्र घ्यायचे आहेत, 4 कमळगट्ट्याचे जे मणी आहेत तर ते घ्यायचे आहेत, 4 आपल्याला अखंड लवंगा घ्यायच्या आहेत. लवंगा ह्या अखंड असाव्यात, फूल असलेल्या असाव्यात, तुटलेल्या किंवा फूल नसलेल्या लवंगा घ्यायच्या नाहीत. 4 वेलची आपल्याला घ्यायच्या आहेत आणि आपल्याला एक चांदीचा शिक्का घ्यायचा आहे. आता चांदीचा शिक्का घेणे हे प्रत्येकाला शक्य होत नाही, त्यामुळे मग आपण काय करू शकतो तर 1 रुपयाची 11 नाणी जरी घेतली तरीसुद्धा चालतील. आणि यानंतर आपल्याला थोडेसे तांदूळ म्हणजे अक्षता ज्या आहेत तर त्यासुद्धा घ्यायच्या आहेत. अगदी एक चमचाभर तांदूळ जरी घेतले किंवा आपण 7, 11, 21 तर अशा संख्येमध्ये जरी हे तांदूळ घेतले तरीसुद्धा चालतील. तर हे सर्व जे साहित्य आहे तर ते आपल्याला त्या लाल कापडामध्ये बांधायचं आहे. आता हे सर्व साहित्य जे आहे तर ते नवीन असावे, म्हणजे काय लवंग, वेलची ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या नवीन असाव्यात. आणि आपल्याकडे गोमती चक्र, कवड्या ह्या ज्या अगोदरच ऑलरेडी आपल्या घरामध्ये आहेत तर त्या जरी घेतल्या तरी चालतील आणि नवीन जरी घेतलं तरीसुद्धा चालेल. तर अशा प्रकारे आपल्याला हे सर्व साहित्याचा वापर करून पोटली तयार करायची आहे. म्हणजे आपल्याला त्या लाल कपड्यामध्ये या सर्व साहित्यांची पुरचुंडी जी आहे तर ती बांधायची आहे. आणि आपण जेव्हा गुढी तयार करत असतो तर त्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, ही पोटली घेऊन आपल्याला देवघरासमोर बसायचं आहे. श्रीहरी विष्णूंचं स्मरण करायचं आहे, माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे, अन्नपूर्णा मातेचं स्मरण करायचं आहे. त्याचप्रमाणे आपली जी कुलदेवी आहे, कुलदैवत आहे यांचं स्मरण करायचं आहे. आणि ही पोटली जी आहे तर ती आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. महालक्ष्मी अष्टकम आपल्याला म्हणायचं आहे. 16 वेळेला आपल्याला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. आता एवढं जर आपल्याला म्हणणे शक्य नसेल तर किमान एक वेळेला तरी महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. यानंतर 108 वेळेला माता लक्ष्मीचा आपल्याला जो मंत्र येतो तर तो मंत्र म्हणायचा आहे. आणि त्यानंतर ही पोटली जी आहे तर ती लक्ष्मी मातेचा फोटो असेल आपल्याकडे किंवा मूर्ती असेल तर त्या फोटोसमोर किंवा लक्ष्मी मातेच्या मूर्तीच्या चरणाजवळ आपल्याला ही पोटली जी आहे तर ती ठेवायची आहे. यानंतर ह्या पोटलीला आपल्याला हळदी कुंकू, अक्षता, फूल अर्पण करायचं आहे. धूप, दीप अगरबत्तीने ओवाळायचं आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर आपल्याला ह्या पोटलीची पूजा जी आहे तर ती करायची आहे. लक्ष्मीकारक अशी ही पोटली आहे. माता लक्ष्मीला आकर्षित करणाऱ्या वस्तू ज्या आहेत तर त्याचा वापर आपण यामध्ये करणार आहोत. त्यामुळे आपल्याला या पोटलीची पूजा करायची आहे आणि यानंतर आपल्याला ही पोटली जी आहे तर ती गुढीला बांधायची आहे. आता ह्या पोटलीचं पुन्हा काय करायचं आहे तर आपण जेव्हा गुढी उतरवतो त्यानंतर ही पोटली अशीच आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. एक वर्षभर आपल्याला ही तिजोरीमध्ये ठेवायची आहे आणि पुढच्या वर्षी आपण असाच हा उपाय जो आहे तर तो पुन्हा करायचा आहे. आणि यातलं जे कवडे आहेत, गोमती चक्र आहे, कमळगट्ट्याचं मणी आहे, तर हे जे साहित्य आहे तर हेच आपण पुढच्या वर्षी वापरू शकतो. आणि लवंग वेलची हे जे साहित्य आहे तर ते फक्त आपल्याला जुनं जे आहे तर ते विसर्जित करायचं आहे आणि पुढच्या वर्षी नवीन वापरायचं आहे. तर अशा प्रकारे ही अत्यंत शुभ आणि अत्यंत लक्ष्मीकारक अशी पोटली जी आहे तर ते आपण या दिवशी नक्कीच गुढीला बांधू शकतो, ज्यामुळे आपल्या घरातील पैशासंबंधीच्या ज्या अडचणी आहेत, आर्थिक समस्या आहेत तर त्या नष्ट होतील. या सर्व वस्तू जरी आपल्याला गुढीला बांधणे शक्य झाले नाही तरीसुद्धा आपण एका लाल कपड्यामध्ये 1 रुपयाची 11 नाणी बांधायची आहेत आणि ही वस्तू आपल्याला गुढीला बांधायची आहे आणि पुन्हा आपल्याला ही वस्तू तिजोरीमध्ये ठेवायची आहे. एवढा जरी एक साधा सोपा जरी आपण उपाय केला तरीसुद्धा चालेल. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण काय करावे तर आपण या दिवशी आईवडिलांची काळजी आपण घेऊ तर असा आपल्याला संकल्प करायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्या संपूर्ण घरामध्ये गंगाजल शिंपडायचे आहे, ज्यामुळे नकारात्मकता नष्ट होईल. माता लक्ष्मीचं, आपल्या कुलदेवीचं जास्तीत जास्त स्मरण आणि नामस्मरण करायचं आहे. त्याचप्रमाणे या दिवशी घरातलं वातावरण प्रसन्न ठेवायचं आहे. यथाशक्ती दानधर्म आपल्याला करायचा आहे. गाईला गोग्रास द्यायचा आहे, पशुपक्ष्यांना आपल्याला खायला त्यानंतर प्यायला पाणी द्यायचं आहे, एखादं नवीन झाड लावायचं आहे. या दिवशी काय करू नये तर दिवसा झोपू नये, चामड्याच्या वस्तूचा वापर या दिवशी टाळावा, कोणाचाही अपमान करू नये, भांडण आपल्याला या दिवशी टाळायचं आहे. त्याचप्रमाणे अन्नाचा अपमान करायचा नाही, अन्न वाया जाऊ द्यायचं नाही, पाण्याचा अतिवापर टाळायचा आहे. त्याचप्रमाणे मांसाहार जो आहे तर तो या दिवशी करू नये. दारामध्ये एखादी व्यक्ती आली तर त्या व्यक्तीचा सन्मान करायचा आहे, रिकाम्या हाती परत पाठवायचं नाही. तसेच आपल्या घरातील लक्ष्मीकारक वस्तू जसं की मीठ, हळद, धने, पैसे, दागदागिने हे इतरांना देऊ नये. घरामध्ये या दिवशी आपण कोणत्याही प्रकारचा कलह करायचा नाही. या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू नये. या दिवशी लिंबू कापू नये. त्याचप्रमाणे केस, नखेसुद्धा कापणे टाळायचे आहे.